नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचा अंडा मसाला बनवून दाखवणार आहे. हा अंडा मसाला चपाती, रोटी, नान, भाकर किंवा मग भातासोबत सुद्धा खूप छान लागतो. उकडलेल्या अंड्यांना कट देऊन अशा पद्धतीने परतून घेतले की ते आतपर्यंत अगदी चवदार लागतात. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. अंडा मसाला बनवण्याकरता मी इथे 7 अंडी उकडून याची साल काढून घेतल्यात. आता इथे दाखवल्याप्रमाणे एका अंड्याला उभ्या अशा 3 कट मारून घ्यायच्या. असं केल्यामुळे अंड्यांमध्ये मसाला जाऊन अगदी आतपर्यंत चवदार अंडे लागतात. सेम पद्धतीने सर्व अंड्यांना मी कट देऊन घेतल्यात. या अंड्यांवरती आता चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा चिकन मसाला घालायचा आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा. हे सर्व मसाले आता अंड्यांना छान असे लावून घ्यायचे. चिकन मसाला नसेल तर कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकता. आता गॅसवरती एक तवा ठेवून अर्धा चमचा यावरती तेल घातलंय. आता यामध्ये हे मसाला लावलेले अंडी घालायची. आता ही अंडी या तेलात छान मसाल्यासोबत परतून घ्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाहीतर हा मसाला करपू शकतो. अंडी परतून घेतल्यामुळे अंड्यांची चवसुद्धा खूप छान लागते. तर साधारण 1.5 ते 2 मिनिट ही अंडी मी परतून घेतल्यात. मसाला व्यवस्थित अंड्यांना कोट झालाय. तर आता आपण लगेचच वाटणाची तयारी करूयात. वाटणासाठी मसाला मी आधीच भाजून घेतलाय. तर यामध्ये काय आणि किती प्रमाणात वापरलं हे तुम्हाला मी सांगते. पाव वाटी खोबरं पातळ स्लाइसमध्ये कापून हे खमंग असं लालसर भाजून घेतलंय. यासोबत
1 चमचा फुटाण्याची डाळ भाजून घेतली. त्यासोबत 2 मध्यम आकाराचे कांदे लालसर असे भाजून घेतलेत आणि एक हिरवी मिरची ती देखील भाजून घेतली.
आता हे भाजलेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचे. नॉनव्हेजच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये नॉनव्हेज रेसिपी म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपीज तुम्हाला मिळून जातील. आता यामध्ये 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. सोबतच मूठभर धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता हे आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. कढई गॅसवरती ठेवून 2 मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यावर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. सोबतच एक बारीक कापलेला कांदा घालायचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला 1.5-2 मिनिट छान असं परतवून घ्यायचं. 1 मिनिट कांदा परतून झालाय. अर्धवट कांदा परतवल्यावर यामध्ये टोमॅटो घालायचा. साधारण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलाय. हा टोमॅटोसुद्धा या कांद्यासोबत छान असा 1.5-2 मिनिट परतून घ्यायचा.
कांदा आणि टोमॅटो छान असं 2 मिनटं परतून घेतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धना पावडर घालायची, 1 मोठा चमचा चिकन मसाला घालायचा, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं. सर्व मसाले तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे. तुम्हाला जर हा अंडा मसाला थोडासा स्पायसी हवा असेल तर घरगुती लाल तिखट यामध्ये तुम्ही घालू शकता. मसाला चांगला परतून झालाय तर यामध्ये आता वाटलेलं वाटण घालायचे. जेवढं वाटण आपण वाटलं होतं त्यातील अर्धच वाटण यामध्ये मी घालणार आहे. उरलेलं वाटण फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवून द्यायचं. ते अगदी 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतं. हे वाटण तुम्ही कुठल्याही रस्सा भाजीला म्हणजेच वांग, बटाटा किंवा मग शेवग्याच्या भाजीला घालू शकता. घातलेलं वाटण 1 मिनिटभर परतून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा ग्लास पाणी घालून यामध्ये घालून घेतलंय. पाणी घातल्यामुळे मसाला खाली करपणार नाही. आता हे छान असं तेल बाजूला सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर चिकन मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा कुठल्याही साठवणीचा मसाला यात वापरू शकता. आता छान असं तेल बाजूला सुटलंय. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपण अंडा मसाला बनवतोय त्यामुळे हा थोडासा घट्टच असतो, त्यामुळे एकदम जास्त असं पाणी नाही ओतायचं. पाणी घातल्यानंतर हे एकदा हलवून पाहायचं आणि जर गरज वाटल्यास तर अजून पाणी ॲड करायचं. मसाल्याला उकळी यायला लागल्यावर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि आता पुन्हा एकदा पळीच्या मदतीने हे चांगलं असं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि मंद गॅसवरतीच एक 5 ते 7 मिनिट असाच हा मसाला उकळत ठेवायचा. तर एकूण 5 मिनिट हा मसाला मी उकळत ठेवला होता. एकदा असा हलवून घेऊया आणि पुन्हा एकदा 2 मिनिट हा मसाला असाच उकळत ठेवूयात. तर एकूण 7 मिनिट हा मसाला आपण शिजवून घेतलाय. यामध्ये आता फ्राय केलेली अंडी घालूयात. तव्याला थोडासा मसाला लागलाय तर हा देखील काढून यामध्ये घालायचा. हा खूप खमंग आणि खरपूस लागतो. अंडी घातल्यानंतर पुन्हा एकदा मसाला एकसारखा असा मिक्स करून घ्यायचा आणि याला 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. 3 मिनिट झालेले आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तर खाण्यासाठी अंडा मसाला तयार आहे. तुम्हाला मी हा मसाला काढून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता काय मस्त आपला असा अंडा मसाला तयार झाला आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सुटसुटीत सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून पहा. हा अंडा मसाला जरासुद्धा तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.